तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये. पावसा संदर्भ बातमी अशी आहे की आज दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस आज रात्री मध्यरात्री पावसाला जास्त सुरुवात होणार आहे आणि उद्या दुपारनंतर पावसाला जास्त सुरुवात काही भागामध्ये आपल्याला दिसत आहे. मुंबई किनारपट्ट्यावर, मुंबई अरबी समुद्र किनारपट्टा, मुंबई, पालघर, पुणे, डोंबिवली, रत्नागिरी, सांगली, सातारा, अकलूज, विजयपूर, पुणे आज मध्यरात्री व उद्या दुपारनंतर जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. अहमदनगर, बीड, पुणे या काही भागामध्ये आज रात्र व मध्यरात्री जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. उद्या सकाळपर्यंत आपल्याला ह्या भागामध्ये जास्त पाऊस दिसन आणि उद्या रात्री पण जास्त पाऊस होणार आहे. मध्यरात्री जास्त पावसाला सुरुवात अहमदनगर, बीड, पुणे, सातारा, लातूर, औरंगाबाद, जालना, नांदेड, पुसद आज रात्री व उद्या जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. आज मध्यरात्री नाशिक, औरंगाबाद, पुसद, अकोला, मालेगाव, जळगाव, अमरावती, खंडवा, नागपूर या काही भागामध्ये आज मध्यरात्री व उद्या जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. ही अंदाज आपण लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. मराठवाड्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे आज उद्या. आज मध्यरात्री जास्त पावसाला सुरुवात मराठवाड्यामध्ये होणार आहे. मुसळधार पाऊस चोवीस तारखे ते तीस तारखेपर्यंत आपल्याला या मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, पूर्व महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र सगळ्याकडे, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये सगळ्याकडे जास्त पावसाला सुरुवात, मुसळधार पावसाला सुरुवात तेवीस तारखेपासून आजपासून दिसत आहे. आज मध्यरात्रीपासून सगळ्याकडे पाऊस पडणार आहे. हे अंदाज आपण लक्षात ठेवावे. इकडे पाहिले तर अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा, खंडवा, बैतूल, कवर्धा, बडवानी, खंडवा, गडचिरोली, नैनपूर, जबलपूर या काही भागामध्ये आज मध्यरात्री व उद्या जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. हे अंदाज आपण लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. राज्यात आजपासून पावसाचा जोर वाढत आहे. माहिती हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल.